केंद्र शासनाच्या नवीन धोरणानुसार सर्व शेतकऱ्यांना फार्मर ID AgriStack registration करणे बंधनकारक करण्यात आले आहे. रजिस्ट्रेशन असेल तरच शेतकऱ्यांना PM किसान व अन्य शेतकरी योजनांचा लाभ मिळेल. PM किसान योजनेचा 19वा हप्ता रजिस्ट्रेशन असेल तरच मिळणार आहे. गावातील सर्व शेतकऱ्यांना रजिस्ट्रेशन करता यावे व शासनाच्या योजनांपासून वंचित राहू नये यासाठी कुडोशी गावचे पोलीस पाटील श्री प्रकाश खेडेकर यांनी शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी आदर्श जिल्हा परिषद शाळा कुरोशी येथे दुपारी 12 ते सायंकाळी 4पर्यंत शिबिराचे आयोजन केले होते. तसेच कुडोशी ग्रामपंचायतचे कार्यतत्पर म्हणून सुपरिचित असणारे सदस्य श्री संजय गोमले यांच्या आग्रहास्तव 2 तास अधिक वेळ वाढवण्यात आला. कुडोशी गावचे पोलीस पाटील श्री प्रकाश खेडेकर यांच्या पुढाकाराने आयोजित शिबिराला उपस्थित राहून कुडोशी गावच्या ग्रामस्थांना गावातच फार्मर ID काढून देण्यासाठी योगदान दिल्याबद्दल पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष संदीप गमरे व CSC centre प्रा अंकिता जाधव यांना कुडोशी गावाच्या वतीने माजी सरपंच मनोहर गोमले, विद्यमान सदस्य श्री संजय गोमले यांनी चंदनाचे रोप देऊन त्यांचा गौरव केला. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष प्रज्वल प्रदीप आमरे यांनी योगदान केले. ज्या ग्रामस्थांचे फार्मर ID काही तांत्रिक कारणामुळे बनवायचे राहिले आहेत, त्यांनी पोलीस पाटील यांना संपर्क साधावा, त्यांचे फार्मर ID बनवून दिले जातील, अशी ग्वाही पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष संदीप गमरे पाटील यांनी दिली. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.